Hello guys, welcome to Pravina's Vlog. आणि आता मी गवारची भाजी बनवत आहे आणि त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलची ग्रो होत नाही आहे, त्यासाठी तुम्ही प्लीज सपोर्ट करा, चॅनलवर व्ह्यूज द्या आणि सबस्क्राईब नवीन असेल चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, अजून शेअर करा.
गाइस ये देखो फूल कितना मस्त लग रहा है
हे बघा, असं हेअरबँड लावले मी आज. हेअरबँड
और गाइस हमने बोल के लिए एक मस्त वाला केक भी ऑर्डर किया है, कुछ यूनिक केक है वो, तो वो दिखाएंगे आपको।
काल घेऊन आले, म्हणले आज हेअरबँड लावते,
दो चीजें लेने जाना है, पहले जाना है फ्रेम की दुकान में, फ्रेम कराते हैं, उसके बाद केक लेने
थोडं वेगळं लुक दिसेल त्यामुळे. दुपारचे भांडे पण घासायचं बाकी आहे अजून. हे बघा
तुम गाड़ी में बैठे रहना, मैं लेके आता हूँ, ठीक है। तो गाइस हमारा फ्रेम रेडी हो चुका है।
दुपारचे भांडे, किचन ओट्याची हालत,
चलो भाई फाइनली दोनों काम हो चुके हैं, केक भी ले लिया है और फ्रेम भी करा लिया है।
हे तर रोजचं काम आहे, कंटाळा येतो मला हे काम करायला, बट नो ऑप्शन, रोजची काम आहेत, करावंच लागतं आणि नाही करून पण चालत नाही.
होपफुली बोल के बर्थडे पे हम बोल के फेस पे थोड़ी स्माइल ला सकें, उनको अच्छा फील हो।
गवारची भाजी घरात कुणालाच आवडत नाही, पण मला आवडते म्हणून मी घेऊन आले. आता माझ्यासोबत घरात सगळ्यांना खावं लागेल, स्पेशली शौर्यला पण खावं लागेल. शौर्यला पण अजिबात आवडत नाही, नवऱ्याला तर आवडतच नाही. तर पण बोलले नवऱ्याला माझ्या की आता मी बनवले तर खावा चुपचाप, नाही खाल्लं तर मी दुसरी भाजी बनवणार नाही, हेच खावं लागेल.
इथे बघा आता गवारला तोडून घेते, बारीक बारीक तुकडे करून त्याला तोडून घेते. गवार साफ करून झाल्यावर मग त्याला स्वच्छ पाण्याने धुवेन, व्यवस्थित धुवून शिजायला ठेवेन. एकदम फ्रेश गवार आहे, एकदम हिरवीगार अशी फ्रेश गवार आहे. इतकी कोवळी नाही आहे पण एकदम फ्रेश आहे. तर खायला मस्त लागेल त्या हिशोबाने आज गवार बनवायचा प्लॅन केले मी. जसं घरात गवार कोण खात नाही आहे, मी एकटी मलाच आवडते, मीच खाते, बाकी कोण खात नाही एवढं आवडीनं. बनवलं तर ते खूप वेस्ट जातं, थोडं थोडंसं खातात, बाकी सगळं वेस्ट जातं. खाल्लं तर मीच खाते पोटभर. हे बघा गवार शिजायला ठेवले, लसूण साफ करून घेतले, साईडला कढीपत्ता आहे, तर अजून कांदा, टमाटा, कोथिंबीर हे सगळं कट करायचं आहे. त्याच्या अगोदर शेंगदाणे भाजून घेते. थोडेसे शेंगदाणे घेतलेत आणि त्याला थोडं भाजून घेणार आणि नंतर मग त्याचं कूट करून घेणार. हे सध्या मला माझा आवाज खूप वेगळा येतो कारण सर्दी झाली, जाम सर्दी झाली आहे. अजून खो कफ पण आहे, घशामध्ये असे इन्फेक्शन आहे थोडं, त्याच्यामुळे घसा पण दुखतोय. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, थोडं त्याला आता ग हे कूट करून घेते त्याचं. कांदा पण कट करून ठेवला आहे, टमाटा कट करून ठेवला आहे, हिरवी मिरची कट केली, कोथिंबीर कट केली. आता फक्त फोडणी द्यायचं बाकी आहे.
कढीपत्त्याला फ्रेश कसं ठेवायचं ह्याचं टेक्निक सांगते मी तुम्हाला. हे असा एक प्लास्टिकचा डब्बा असेल तर त्यामध्ये कढीपत्ता ठेवत जा, कारण त्याच्याने कढीपत्ता जास्त दिवस फ्रेश राहतो, म्हणजे जास्त दिवस टिकतो. आता आपण फ्रीजमध्ये जरी ठेवत असेल आणि ते असं ओपन ठेवलं तर ते लवकर सुकतं. असं प्लास्टिक डब्यात ठेवून असं हे करून ठेवलं तर मग ते जास्त दिवस म्हणजे फ्रे फ्रेश राहतं, सुकत नाही. चला आता फोडणी द्यायचं, त्यासाठी अगोदर तेल घेत घेते मी. अजून माझ्या मुलीला शाबू खायची इच्छा झाली तर तिनं शाळेतून आलेलं शाबू भिजत ठेवलं होतं, आता ते पण बनवायचं आहे मला. सगळ्यात अगोदर तेल घेतलं आहे, थोडंसं तेल टाकलं कढाईमध्ये आणि आता फोडणीसाठी म सगळ्यात अगोदर मोहरी फोडणी फोडणीमध्ये सगळ्यात अगोदर मोहरी टाकते आणि मग नंतरनं जिरा टाकते. त्याच्या अगोदर थोडं तेल व्यवस्थित गरम होऊ दे. तेल गरम झालं त्याच्यानंतर मी मोहरी टाकली. मोहरी तडतडून झाल्यावर मग जिरा टाकणार. जिरा टाकले, लसूण ठेचून घेत आहे, लसूण टाकायचं आहे त्यामध्ये. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, त्याला चटका लागला तर मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई सोसल, थोडं तरी सांगाल का ना, पाहुणं जेवला काय? असंच मध्ये टाइमपास. तर इकडे साईडला चहा पण ठेवला आहे. चाय लवर आहे मी, तर मला दिवसभरातून चार पाच टाईम चाय लागतोच लागतो. मी किती कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते पण चायसाठी कंट्रोल नाही होत. चाय मला पाहिजेच पाहिजे. तर लसूण व्यवस्थित भाजले. आणि आता बाकीचे आयटम्स टाकूयात त्यात. कांदा अगोदर सगळ्यात अगोदर हिरवी मिरची टाकून घेऊयात आणि त्याच्यानंतर मग कांदा टाकूयात. आता मला एक हातात मोबाईल पकडून एक हाताने ते सगळं टाकायला जमत नव्हतं, मोबाईल साईडला ठेवले. मग त्यामध्ये ते नंतर मिरची आणि कांदा ॲड केले. तुम्हाला दाखव, मिरची टाकले, कांदा अजून टाकायचा बाकी. मिरची टाकले, मिरचीला व्यवस्थित भाजले.
हे बघ, मोबाईल परत मी साईडला ठेवलं, परत आणि कांदा टाकला. आता स्टँड पण आहे, पण माझ्या मुलांनी स्टँडचा जो फोन ठेवण्याची जी हे असते ना स्टँड, ती तोडली त्याने. फोन अटकवायची जी स्प्रिंग असते मध्ये स्टँडला, ती त्याने तोडली. मग आता ते स्टँडचा काही यूज नाही होणार, ते असंच पडू नये. की माझ्या नवऱ्याने मला स्टँड मागून दिलेलं की तू असं असं ह्याचे व्हिडिओ बघते टाकतेस रेसिपीज वगैरे, तर त्याच्यासाठी तुला हे यूज होते तर ठेव आणि मस्तपैकी व्हिडिओ बनव म्हणून. एक पण व्हिडिओ त्या स्टँडवर बनवला नाही मी. माझ्या मुलाने तोडून टाकलं ते, वेस्ट ऑफ मनी. हे बघा, आता कांदा टा कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर टमाटा अजून कोथिंबीर एकत्र टाकली, कारण मला ते फोन साईडला ठेवा आणि करा असं जमत नव्हतं, म्हणून मी दोन्ही एकत्र टाकले. ॲक्च्युली मी कोथिंबीर लास्टला टाकणार होते फिनिशिंगसाठी, बट ओके चालतं. असं फोडणीमध्ये पण टाकलं तर वेगळी चव येते, मस्त लागतं. तर चला, आपला चाय पण तयार झालेला आहे. आता बघा, <coughs> सगळे जिन्नस टाकून व्यवस्थित फ्राय केल्यानंतर मी हळद टाकली. हळद टाकून त्याला व्यवस्थित परतून घेते. सर्दी खूप जाम झालेली आहे, मध्ये मुसमुस करायचा आवाज येत असेल माझा. तर आत्ता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे शेवटचा आयटम, मिरची. मिरची जी आपली हिरवी मिरची आहे ना, त्याला ठेचून ठेवलेलं आहे मी थोडं, तर ती बारीक केलेली हिरवी मिरची टाकणार आहे याच्यामध्ये. आता कूट पण आणून ठेवलं इथं, कूट सगळ्यात शेवटी टाकेन. ह्या फोडणीमध्ये हिरवी मिरची टाकून व्यवस्थित परतवून घेते आणि त्याच्यानंतर गवार पण टाकायचे आणि ते सगळं परतवून घेतल्यावर लास्टला मग कूट टाकून मग त्याला परतवून घेऊन मग दोन मिनटासाठी वाफेवर ठेवायचं. मग आपली भा-, गवारची भाजी तयार. तर चाय शिजला होता, तर चहा थंड होत होता. मी बोलले अगोदर चाय पिऊन घ्यावं. चाय घेतली. माझ्या मिस्टरांना पण चाय पाहिजे होता, त्यांना पण थोडासा चाय दिले. त्यांना शुगर असल्यामुळे ते काही जास्त चहा पित नाहीत, कधी कधी चाय घेत असतात, थोडासा एकदम, ते पण आळस जाण्यासाठी. तर बघा, गवार टाकून त्याला व्यवस्थित खालीवर करून घेतले. आता त्यात शेंगाचं कूट टाकते आणि पाच मिनिटासाठी त्याला वाफ वाफेवर ठेवते अशी शिजायला, म्हणजे शेंगाचं कूट व्यवस्थित शिजलं पाहिजे आणि एक वेगळी टेस्ट त्याला आली पाहिजे म्हणून. दोन मिनिटात आपली गवारची भाजी रेडी होईल.
हे बघा, शेंगाचं कूट टाकून पाच मिनटं मी त्याला असं झाकण झाकून असं वाफेवर ठेवलं होतं. आता शेंगा गवारची भाजी खाण्यासाठी रेडी झाली आहे. तुम्हाला एकदम जवळ घेऊन दाखवते, चम्मचमध्ये असं घेऊन जवळ दाखवते एकदम. मस्त असं झणझणीत गवारची भाजी, त्यासोबत बनवले भाकरी. गवारची भाजी, भाकरी आणि ऑमलेट. ऑमलेटमध्ये काय कांदा टमाटा वगैरे काय टाकलं नाही मी, साधं फक्त हळद मीठ आणि अंडा एवढंच साधं ऑमलेट बनवत आहे. थोडंसं तेल टाकलं आणि त्याला व्यवस्थित पसरवून घेतले. आणि आत्ता जे अं अंडे फोडून त्याच्यामध्ये ते मीठ हळद हे करून मिक्स करून ठेवले ते मी ह्याच्यावर टाकते तव्यावरती. एका हातात मोबाईल पकडले आणि दुसऱ्या हाताने हे ऑमलेट करत होते. मग त्याच्या चक्करमध्ये ते खाली थोडंसं पडलं, अंड्याचं लिक्विड थोडं खाली पडलं. जाऊ दे, नंतर मी टिश्यू पेपरनं क्लीन करून घेईन. ऑमलेट पण असा बनला की थोडा मध्ये तुटला इकडे साईडला. ओके म्हणले चला तोडूनच तर खायचं आहे, थोडंसं तुटलं तरी चालतं. मग मी तुटलेला भाग खाली केला आणि जो चांगला होता तो वरती केला आणि असं करून नवऱ्याचं प्लेट तयार केली. हे साईडला गवारची भाजी, भाकरी आणि अंडा. चला, टेक केअर, बाय, टाटा.